नमस्कार सर्वांना. तर माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आणि आज दसरा आहे, म्हणजेच खंडे महानवमी. तर माझ्याकडून तुम्हाला सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. तसा तर हा व्हिडिओ माझा थोडासा लेट अपलोड होईल, त्यामुळे शुभेच्छा देखील लेट पोचतील. आणि खंडे महानवमी असल्यामुळे सगळ्यांच्याच घरी म्हणजे पुस्तकं, अवजारं असं सगळ्याचंच पूजन केलं जातं. तसंच आम्ही देखील करतो, म्हणजे दरवर्षीच आम्ही करतो. जरी बाहेर राहिलो, म्हणजे पु सिटीमध्ये जरी राहिलो तरी आम्ही करत असतो. म्हणजे लॅपटॉप, पुस्तके, जे काही आमच्याकडे अवजारं असतील ती, चाकू वगैरे हे सगळंच आम्ही पूजेला मांडतो तिथे. आणि तर आज आम्ही देखील केले. तर सकाळी झालं असं की मी स आज मला ऑफिसला जायचं होतं, त्याच्यामुळे काही मला सकाळी पूजा करता आली नाही. मी पटकन आवरलं माझं आणि मी ऑफिसला गेले, कारण ऑफिसला ऑफिसमध्ये देखील आज आमचा इव्हेंट होता दसऱ्याचाच, त्यामुळे मी खूप लवकर गेले. म्हणजे साडेआठच्या दरम्यान मी ऑफिसला गेले. त्यानंतर आत्ता मी साडेसहाच्या दरम्यान ऑफ घरी पोहोचले आणि आता आम्ही करणार आहे शस्त्रपूजन, म्हणजेच खंडे महानवमी. तर चला तर दाखवते मी तुम्हाला कशी पूजा आणि काय काय करणार आहे ते. मला अजून एक गोष्ट सांगायची होती, ती म्हणजे दसऱ्याच्या निमित्तानं आम्ही मोबाईल देखील ऑर्डर केला होता आणि त्याची डिलिव्हरी होती उद्या, म्हणजे उद्या मोबाईल आम्हाला मिळणार होता. पण इतका कोइन्सिडन्स झाला आहे ना की आजच आम्हाला, म्हणजे दसऱ्याच्याच निमित्तानं आज तो आम्हाला मोबाईल मिळाला आहे. तर मी तो आता तुम्हाला अनबॉक्सिंग करून दाखवते.
आता आमची पूजा तर झालेली आहे आणि पूजा झाली त्याच्यामुळे आता आम्हाला जेवायचं आहे. आणि तुम्हाला जो मी मोबाईल दाखवला त्या मोबाईलची मी जास्त काही माहिती तुम्हाला सांगितली नाही, कारण त्या मोबाईलसोबत मी बऱ्याच अशा गोष्टी मागवल्या होत्या, म्हणजे त्याची कवर, माईक, तर ते अजून मला डिलिव्हर झालेलं नाही आहे. ते एकदा का डिलिव्हर झालं की त्या पूर्ण वस्तूंचा व्हिडिओ मी एक बनवेन आणि तो नक्की तुमच्यापर्यंत शेअर करेन आणि त्याचे डिटेल्सही तुम्हाला सांगेन. आणि आता पूजा झाली आहे त्याच्यामुळे हा व्हिडिओ मी इथंच संपवते. आणि व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा नक्की मला कॉमेंट बॉक्समध्ये कळवा आणि असेच व्हिडिओ माझे नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. तोपर्यंत बाय.